मित्रांनो, या निवडणुकीत ना ओबीसी जिंकले ना मराठे जिंकले. परत ऐका, ना ओबीसी जिंकले ना मराठे जिंकले. जिंकलेला आहे पेशवा, जिंकलेली आहे विषमतावादी व्यवस्था, जिंकलेली आहे मनुवादी व्यवस्था, जिंकलेली आहे ईव्हीएम मशीन, जिंकलेला आहे अदानी, जिंकलेला आहे गुजरात. परंतु एकंदर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, ओबीसींना वाटत आहे आम्ही जिंकलो आहोत, मराठ्यांना वाटत आहे आम्ही जिंकलो आहोत, मराठ्यांना असं वाटत आहे की आमच्या आमदारांची संख्या वाढली, परंतु हा फेक आकडा आहे. ना मराठ्यांच्या आमदारांची संख्या वाढली ना कमी झाली, ना ओबीसींच्या आमदारांची संख्या वाढली ना कमी झाली. 4-2 ओबीसींचे आमदार वाढले असतील, 4-2 मराठ्यांचे आमदार वाढले असतील, याच्या पलीकडे काही सुद्धा झालेलं नाही. परंतु या सर्वांना, ओबीसींना, मराठ्यांना कंट्रोल करणारी व्यवस्था, रिमोट हा पेशव्यांच्या हातामध्ये आहे. ज्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर लढले, ती व्यवस्था, त्या व्यवस्थेच्या हातामध्ये आता सर्व सूत्रे आलेली आहेत. मित्रांनो, 2014ला भारतीय जनता पार्टीची लाट होती, मोदींची लाट होती. त्या लाटेमध्ये सुद्धा एवढं मोठं यश आलेलं नव्हतं, एवढं मोठं यश भारतीय जनता पार्टीला आलेलं आहे. म्हणजे ही सरळ सरळ मित्रांनो ठरवून झालेला प्लॅन आहे. हे एक खूप मोठं षडयंत्र आहे, परंतु विरोधी पक्ष या विरोधामध्ये काही भूमिका घेणार नाहीत असं एकंदर चित्र दिसत आहे. वास्तविक एवढ्या भ्रष्टाचारानंतर विरोधी पक्षांनी सरळ सरळ आपापल्या पदाचा, आमदारकीचा राजीनामा देऊन मैदानात उतरणं गरजेचं होतं, परंतु तसं होणार नाही हे सुद्धा कुठंतरी बांधलेले आहेत. या सर्वांचा सुद्धा हिशोब येथील प्रस्थापित विषमतावादी व्यवस्थेकडे आहे आणि प्रत्येकांना आपापली प्रॉपर्टी, आपापले गड राखायचे आहेत आणि त्यांना सुद्धा येणाऱ्या काळामध्ये संधी भेटेल ही आश्वासनं आहेत. आणि मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांच्या शब्दामध्ये जर सांगायचं म्हटलं तर या सर्वांचे चुलत भाऊ, आते भाऊ, मामे भाऊ, काका, पुतण्या हे सत्ताधारी पक्षांकडून आमदार झालेले आहेत. म्हणजे जरी हे विरोधामध्ये असले, पडले असले तरी त्यांच्या घरातील दुसरा कोणीतरी विजयी झालेला आहे आणि सत्तेचा मलिदा खात आहे. आणि इकडं विनाकारण मराठे ओबीसी विनाकारण एकमेकांना पाण्यात पाहत आहेत आणि एकमेकांना आम्हीच जिंकलो अशा आविर्भावात आहेत. आता लक्ष्मण हाके यांची जी पत्रकार परिषद झाली मित्रांनो, त्यामध्ये सरळ सरळ त्यांनी तर कॅबिनेट मंत्रिपदाची मागणी केली. ज्या लक्ष्मण हाकेने वंचित बहुजन आघाडीचा प्रचार केला, जो लक्ष्मण हाके म्हणतो की मी राजेश टोपेला पाडलं, राजेश टोपेच्या मतदारसंघामध्ये लक्ष्मण हाकेनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार केला. वंचित बहुजन आघाडीमुळे आणि तेथील जातीय समीकरणामुळे खटकेंना 20,000च्या वर मतदान पडलं. म्हणजे खटकेला जे मतदान पडलं ते मतदान हे भारतीय जनता पार्टीला जाणारं मतदान होतं. मग मित्रांनो, अशामध्ये भारतीय जनता पार्टीचा तिथं जो उमेदवार निवडून आला किंवा महायुतीचा जो उमेदवार निवडून आला त्याला मराठ्यांनी मतदान केलं नाही का? कारण लक्ष्मण हाकेचं तिथं मतदान हे तर वंचित बहुजन आघाडीला झालेलं आहे. मग भारतीय जनता पार्टीला झालेलं मतदान हे कुणाचं होतं? वास्तविक मित्रांनो, प्रत्येक मतदारसंघाचं जर अनालाइज जर केलं तर बहुतांशी 70% मराठा मतदान हे महायुतीकडे वळलेलं आहे. एकतर मराठा समाजाला महाविकास आघाडीने कसलंही आश्वासन दिलं नाही, कसलंही गृहीत धरलं नाही, साधी विचारपूस सुद्धा केली नाही आणि त्यांना अगदी सहज वाटलं की हा संपूर्ण मराठा समाज म्हणजे आमची जहागीर आहे. हे गृहीत धरल्यामुळे मराठा समाज अंतर्गत दृष्ट्या पूर्णपणे महाविकास आघाडीवर नाराज होता आणि याचा परिणाम असा झाला आणि महायुतीकडे स्ट्रॉंग उमेदवार होते, पैसा होता, प्रचंड प्रमाणामध्ये पैशाचा वापर झाला. अजून उदाहरण दुसरं द्यायचं म्हटलं, आष्टीचं देता येईल, गेवराईचं देता येईल, माजलगावचं देता येईल, अशा अनेक मतदारसंघाचं उदाहरण देता येईल. महायुतीला जिंकून आणण्यामध्ये हाकेंचं 0.001% सुद्धा योगदान नाही आणि मराठ्यांचं योगदान जवळपास 90%च्या वर आहे. आणि अशामध्ये लक्ष्मण हाकेंची ही जी बडबड आहे ती निव्वळ चिरगुटे बांधून वाढविले पोट गरवार बोबाट जनामध्ये, तुकाराम महाराजांच्या भाषेमध्ये सांगायचं, अशा पद्धतीची आहे, केवळ वाचाळ बडबड आहे.
आणि आता तर त्यांनी डायरेक्ट विधान परिषद सुद्धा नाही तर मला शिक्षण मंत्रीपद करा, मला कॅबिनेट मंत्रीपद द्या, गृहमंत्रीपद द्या, इथपर्यंत मागणी केलेली आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीने स्पष्टपणे रणनीती आखत EVM मशीनचा वापर करत, ओबीसी आणि मराठा ध्रुवीकरणाचा वापर करत, दोघांनाही खेळवत लाडक्या बहिणीचा 0 पॉईंट जास्तीत जास्त 1% प्रभाव आहे, याच्यापेक्षा जास्त नाही. आणि अशा पद्धतीने लाडक्या बहिणीच्या नावाखाली आणि या नावाखाली आणि महाविकास आघाडी स्पष्टपणे एकदम सुस्त झाली की लोकांनी त्यांना आयतं निवडून द्यावं, म्हणजे आम्हाला काही करण्याची गरज नाही, अशा पद्धतीची रणनीती खेळली होती. आणि त्यांचे अंतर्गत वाद मीडियासमोर, चव्हाट्यासमोर दिसत होते. त्यांच्यामध्ये एकतेचा अभाव होता. महाविकास आघाडीला प्रचंड प्रचंड असा अहंकार झालेला होता. मागच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी महाविकास आघाडी वंचित बहुजन आघाडीला विचारत होती, आपल्यासोबत या म्हणून प्रयत्न करत होती, परंतु जे यश आलं त्यानंतर त्यांनी वंचित बहुजन आघाडीचं नाव घेणं सुद्धा टाळलं. इतका अहंकार महाविकास आघाडीला झाला होता. आणि तोच अहंकार, जो अहंकार वंचित बाबतीत झाला, तोच अहंकार महाविकास आघाडीला मराठ्यांच्या बाबतीत झाला. आणि शरद पवारांचं एक स्टेटमेंट संपूर्ण मराठा समाजामध्ये फिरवण्यात आलं आणि ते स्टेटमेंट म्हणजे ज्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उमेदवारीचं कोणीतरी उल्लेख केला, त्यावेळेस शरद पवारांनी जे उत्तर दिलं की आमच्यावर अजून अशी वेळ आलेली नाही, इतकं हलक्यात त्यांनी मनोजदादा जरांगे पाटील यांना घेतलं. म्हणजे मनोजदादा जरांगे पाटलांना एकदम निग्लेक्ट महाविकास आघाडीने केलं आणि मराठा समाजाच्या समस्याविषयी कसलंही आश्वासन कोणीही दिलेलं नाही. उलट महायुतीचे अनेक उमेदवार महाविकास आघाडीचे तर भेटत होते, महायुतीचे सुद्धा अनेक उमेदवार जरांगे पाटलांना जाऊन भेटत होते आणि या सर्वांचा एकंदर परिणाम झाला. परंतु येथील संपूर्ण मराठा समाजाने एकत्रित येऊन जी रणनीती आखायला हवी होती ती आखता आली नाही. खास करून येथील मराठा समाजाने भारतीय जनता पार्टीला असं पाशवी यश येऊ द्यायचं नव्हतं. अजित पवार, eknath shinde यांचे आमदार निवडून आणायचे होते. उलट वंचित बहुजन आघाडीचे 10-20 आमदार निवडून आणायला हवे होते आणि भारतीय जनता पार्टीला 70 ते 50च्या आतमध्ये रोखायला हवं होतं. हे मराठा समाजाचं अपयश आहे आणि त्यामुळेच आज हाकेसारखे वाचाळवीर, ज्यांचं योगदान 0.01% आहे, अशा लोकांची बडबड ऐकून घेण्याची वेळ आज मनोजदादा जरांगे पाटलावर आलेली आहे. आजही तितक्याच ताकदीने मराठा समाज मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत ठामपणे उभा आहे. हे बहुमत वगैरे काही नाही. पेशवे जरी सत्तेत आले असले तरी मराठ्यांसमोर त्यांची अवकात नाही, हे लक्षात ठेवा. आणि आता एवढं झालेलंच आहे तर भारतीय जनता पार्टीने ओबीसी मुख्यमंत्री करावा, आमचा त्याला जाहीर पाठिंबा आहे. आणि मराठ्यांनो, विचार करा, तुमचा खरा शत्रू कोण आहे, तुमचा खरा विरोधक कोण आहे, त्याचा तुम्ही जर विचार नाही केला तर येणारा भविष्यकाळ तुमच्यासाठी अवघड आहे. जात पाहू नका, वंचितला निवडून द्या, ओबीसींना निवडून द्या, परंतु भारतीय जनता पार्टीचा उमेदवार सख्खा भाऊ जरी असला, मराठा जरी असला तरी त्याला निवडून देऊ नका. ही रणनीती जर तुम्ही वापरली तरच तुम्हाला भविष्य आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.